नमस्कार. अं, पुन्हा चाललोय आपण, पावसाचे दिवस आहेत तरी अं, फेरफटका मारायला. हे दोघं जण आहेत. हे बघा, हाय गाईज, हाय गाईज वाला पण आहे. चला,
याला घे आधी. लाक्याला घे. थांब थांब.
हा कोण आहे? हा बघा, हा रिक्षावाला.
हा लाक्याचे लाक्याचे. जाता तरी कुठे? जाता तरी कुठे म्हणजे तुझ्या
आता कुठं म्हणजे हा बघा कोणतो, हा बघा, ला- हा बघा लाक्या कृष्णा
आम्ही जाते आता लावणी. चला. गावलाय चांगला.
सोबत आहेत दोघं पण, एकसठ बासष्ट. हे बघा, हे चेहरा दाखवणार नाहीत तुम्हाला हे पण. अं, कोकणात भरपूर पाऊस पडतोय सध्या, दोन दिवसापूर्वी, आज पण पडतोय. हे बघा कसं निसर्गरम्य हिरवगार वातावरण.
अर्धे
सध्या जोरदार शेतीची कामं चालू आहेत. हे बघा आपल्या कोकणात खतरनाक एकदम.
पिंटोय काय? पराग माने पण आहे तिकडं.
हे बघा
पराग माने
खतरनाक व्ह्यू.
घे घे.
हे बघा, ह्यांना तुम्ही ओळखत असाल. हे कोण आहेत? बा संजय बादलचे मालक दीपक माने लावणीत आहेत.
संजय बादलचे मालक. नमस्कार.
नमस्कार. हा नमस्कार. आणि हा तुमचा हा कोण बघा, हा चेला, हा साथीदार आहे त्यांचा.
आणि आहे राहुल पाटील आमचे राहुल भाई. चेला राहुल भाई पाटील.
हा बघा साथीदार.
साथीदार राहुल पाटील.
हा आई मईचा मधला हात हा.
काही माई राहुल भाई पाटील
<laughs>
बहुधा समजून गेला.
निसर्गरम्य असं वातावरण, शेतीची जोरदार कामं चालू आहे तिकडं.
हे जावेदचा घे, जावेदचा.
हे बघा कसलं वाटतंय भारी.
जावेदचा
हा दहावी व्यवस्था सगळ्यांचा घेणार.
राहुलचा आधी आला या. राहुल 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 पाटील.
हे बघा सगळी शेतीची लोक आहेत.
ए यावा चिखल आहे तिकडे.
हा बघा, हा हा म्हणतोय रोवना बघायला जाता काय. हे बघा,
दोन बैलांवर दोन छत्र्या धरा, पाऊस पडतो.
हे बघा. <laughs>
ए पोपट. थोड ए बाहेर हो. हो बाहेर.
हे बघा, हे दोघं आहे ना मुद्दाम पायाला चिखल लागल म्हणून आले नव्हते. हे बघा तो पुढचा बघा, तो मेन कलाकार आहे त्यातला.